मुंबईमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार बोलतात, आपण जाऊ.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, सगळे नीट उभे राहा. सर उभे आहेत, सर उभे आहेत, मागे व्हा. मागे हो, मागे हो, मागे हो. मागे हो ना, मागे हो ना, मागे हो ना, मागे हो ना, प्रत्येकाने उभे राहा.
धनंजय मुंडे यांचं प्रकरण आणि यानंतर पाठोपाठ बैठकांचा सिलसिला, यानंतर शरद पवार बोलतात.
पवार साहेब, सांगू शकाल, धनंजय मुंडे प्रकरणी आपण म्हटलं होतं की आरोप गंभीर आहे, काल पक्षाची बैठक देखील झाली, काय कारवाई होणार आहे?
नाही, असं आहे की ते मी कालच सांगितलं की प्रश्न गंभीर आहे, तक्रारीचं स्वरूप आणि आम्ही त्याची गंभीरपणाने नोंद घेणार आहोत. याबद्दल जिथनं माहिती घेणं शक्य आहे ती सगळी माहिती आम्ही घेतली आणि यासाठी आमचे काही प्रमुख सहकारी आहेत, त्या सगळ्या सहकाऱ्यांची आम्ही काल सविस्तर विचारविनिमय केला. याच्यामध्ये एक तक्रार आलेली आणि तक्रार महिलेने केली असल्यामुळं तिची आम्ही गांभीर्यानं नोंद घेण्याची भूमिका स्वीकारली आणि मी ते जाहीर सांगितलं. ती तक्रार आल्याच्या नंतर तुमच्याच माध्यमातून, तुमच्या म्हणजे टेलिव्हिजन आणि मीडियाच्या माध्यमातून एक एक नवीन गोष्टी आमच्यासमोर यायला लागल्या. पहिल्यांदा जी तक्रार होती की एका भगिनीच्या माध्यमातून त्यांच्यावर अत्याचार केला वगैरे वगैरे या संबंधीची त्या तक्रारीचे स्वरूप होतं. त्याची आम्ही माहिती घेण्याच्या संबंधीचा प्रयत्न करत असतानाच मीडियाच्या मार्फत बऱ्याच गोष्टी पुढे आल्या आणि त्याच्यामध्ये जे श्रीयुत मुंडे यांनी आम्हाला सांगितलेलं होतं की काही दिवसाच्या पूर्वी अशा प्रकारे त्यांचा त्यांना ब्लॅकमेल किंवा काही केलं जाईल अशी त्यांना शंका होती, म्हणून ते स्वतः कोर्टात गेले आणि कोर्टातून त्यांनी काही ऑर्डर्स वगैरे आणल्या, त्या ऑर्डर्स आम्हाला त्यांनी दाखवल्या. याचा अर्थ असं काही होणार या संबंधीची त्यांना पूर्ण कल्पना होती, म्हणूनच ते कोर्टामध्ये जाण्याच्या संबंधीची भूमिका घेतली. दुसरी गोष्ट, जी व्यक्ती स्वतःहून कोर्टामध्ये जाते त्याची कुठे ना कुठे त्याला एक प्रकारचा विश्वास असण्याची शक्यता नाकारता येत नाही.
पण ती मॅटर कोर्टात आहे, त्यामुळे मी त्याच्यावर काही भाष्य करणार नाही. मॅटर कोर्ट काय ठरवेल ते ठरवेल. हे सगळं चालू असताना मगाशी मी सांगितलं की मीडियाच्या माध्यमातून एक अशी बातमी पुढे आली की आणखीन एका व्यक्तीला त्याच ज्यांच्याबद्दल ज्यांनी तक्रार केली त्यांच्यामार्फतच अशाच प्रकारे त्यांच्यावर काही त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न किंवा ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न असा करण्यात आला, अशी बातमी वाचण्यात आली. आणि ती बातमी एक बी जे पीच्या आणि एकेकाळचा Maharashtra च्या विधानसभेचा सदस्य असलेल्या व्यक्तीच्या बाबतीत होती, असं त्यांनी स्वतःहून स्टेटमेंट हे मीडियाच्या माध्यमातून केलं. ती माहिती आम्ही घेण्याच्यासाठी प्रयत्न करत असतानाच आणखीन काही वेळाने आणखीन एका व्यक्तीचं अशाच प्रकारचं स्टेटमेंट आलं. त्यानंतर आणखीन एका एका विमान कंपनीमध्ये काम करणाऱ्या एका अधिकाऱ्याच्या संबंधीची सुद्धा अशी तक्रार याची आली. आता एक मुंडेंचा आरोप यांनी केला, त्या आरोप करणाऱ्या व्यक्तींच्या संदर्भात ज्याचा परस्पराशी संबंध आहे अशा वेगवेगळ्या तीन व्यक्तींच्याकडून त्यांना यापूर्वी कधी पाच वर्षापूर्वी, कधी दहा वर्षापूर्वी, कधी हल्ली अशाच प्रकारचं त्यांना त्रास देण्याच्या संबंधीचा किंवा अशाच प्रकारचे ॲलिगेशन त्यांच्या संबंधीचा करण्याचा प्रयत्न केला गेला. हे ज्यावेळेला आमच्या सगळ्यांच्या समोर आल्याच्या नंतर आम्ही या निष्कर्षास आलो की याची चौकशीची सखोल झालीच पाहिजे. जी पहिली कंप्लेंट केली आमच्याकडं ती या कंप्लेंटच्याबद्दलची पूर्ण चौकशी सखोल झालीच पाहिजे आणि ती चौकशी आम्हाला खात्री होती आणि आहे की पोलीस विभाग या संबंधीचं काम करेल. आम्ही फक्त त्याच्यामध्ये पोलीस विभागाच्या चौकशीच्या प्रक्रियेत काही आम्हाला सुचवणं किंवा हस्तक्षेप करण्याचं काही कारण नाही. पण एक गोष्ट आम्ही फक्त सुचवली की जे कोणी चौकशी करतात त्यांनी चौकशी करून द्या, पण त्याच्यामध्ये एखादा तरी ए सी बी लेवलची महिला अधिकारी ठेवा आणि महिला अधिकारीला सुद्धा ठेवून या सगळ्या तक्रारी, ज्यांनी तक्रार केली त्यांच्याबद्दलचं सविस्तर जी काही माहिती घ्यायची असेल ती माहिती घेणं, अन्य लोकांच्या संबंधीच्या अशाच तक्रारी ज्या आल्या त्यांचे त्यांची माहिती घेणं आणि याच्यातून वस्तुस्थिती ही मांडण्याच्या संबंधीचा प्रयत्न त्यांनी करावा आणि ते त्यांनी लवकरात लवकर करून संपवावं अशा प्रकारची भूमिका आम्ही स्वीकारलेली आहे.
हम्म.
मी ज्या वेळेला काल तुमच्याशी बोललो त्यावेळेला हे बाकीचं चित्र माझ्यासमोरही नव्हतं.
आणि साहजिकच एखाद्या भगिनीने तक्रार करणं, त्याची नोंद ही आम्हाला सार्वजनिक जीवनात राहणाऱ्या लोकांना गांभीर्यानेच घेतली पाहिजे. या भावनेने मी गंभीर हा शब्द वापरून त्या प्रकारची भूमिका घेतली. त्याचं गांभीर्याने आम्ही आत्तापर्यंत खोलात गेलो आणि आत्ताचं प्रायमा फेसी याच्यात आपल्याला अधिक खोलात जाऊन वास्तवता ही पुढं आणण्याची आवश्यकता आहे. त्याशिवाय कुठल्या तरी निर्णयापर्यंत आपण येणं हा कुणावर सुद्धा अन्याय होण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि म्हणून आम्ही या इन्व्हेस्टिगेशनच्या संबंधीचं चित्र पुढं त्याची आम्ही वाट पाहतो.
सर, भाजपा कुठेतरी म्हणते की तुम्ही पाठीमागे घालणार आहात, पाठीमागे घालत आहेत, राजीनामा नाही घेत आहेत, असं देखील भाजपा आरोप करतोय.
मुद्दा असा आहे, मुद्दा त्याच्यात असा आहे की तुम्ही म्हणता तो विचार करण्याची आवश्यकता आहे का नाही ह्याच्या संबंधीची मतभिन्नता असू शकते. मी ज्यावेळी म्हणलं की गांभीर्याने मी या प्रश्नाकडे बघतोय, पण ही तक्रार आल्याच्या नंतर तुम्ही म्हणताय तशा प्रकारचा आरोप झाल्याच्या नंतर आरोप करणाऱ्याच्यावरच एकापेक्षा एक एकापेक्षा एक अधिक गोष्टी पुढं आल्याच्या नंतर मग त्याच्यात त्याच्यातली सत्यता ही जाणून घेण्याच्या बद्दलची आवश्यकता आहे. नाही तर पुरावे आरोप करायचे आणि मग तुमचा आरोप झाला म्हणून तुम्ही आता सत्तेपासून बाजूला व्हा, अशा प्रकारची असे एक प्रकार होण्याची शक्यता नाकारता येते. आणि त्यामुळं आम्ही त्याचा पूर्ण शहानिशा हा करून घेऊन या संबंधीची पुढची पावलं टाकणार आहोत.
पण भाजपा असा आरोप करते सर की तुम्ही पाठीशी घालताय आणि एकीकडे भाजपाचेच दोन गट आहेत की एक भाजपाचा नेता सांगतोय मीच पीडित आहे, माझ्यावरच त्यांनी ब्लॅकमेल केलंय, दुसरे सांगतात ही पीडित आहे, हिचा जबाब नोंदवला जात नाहीये.
असं आहे की त्यांचं काय म्हणणं मला माहिती नाही. मी भाजपचे जे काही नेते आहेत त्यातल्या एका नेत्याचं स्टेटमेंट यापूर्वी कालच मी तुम्हाला सांगितलं त्याचा उल्लेख की त्याच्याकडे थोडंसं काळजीपूर्वक चौकशी झाली पाहिजे अशी मागणी एका नेत्यांनी केलेली होती. म्हणजे एकदम त्यांनी पटकन आत्ताच्या आत्ता राजीनामा द्या वगैरे अशी काही भूमिका घेतली नव्हती, चौकशी केली. हे भाजपच्याच एका नेत्यांनी जो राज्याचा प्रमुख होता त्यांनी अशा प्रकारचं स्टेटमेंट केलेलं होतं. दुसरी गोष्ट, त्यांच्याच पक्षामधल्या एका माजी आमदारानं त्याचा स्वतःचा अनुभव हा काल सांगितल्याच्या नंतर मला असं वाटतं की भाजप काही म्हणत असेल की अन्य कोणी काही म्हणत असेल ते कदाचित त्यांना एखाद्या राजकीय पक्षाला किंवा त्याच्या नेतृत्वाला किंवा त्याच्या सहकाऱ्यांना टीका टिप्पणी करण्याची संधी मिळते म्हणून करत असेल.
तर त्याच्याबद्दल माझं काही म्हणणं नाही, तो त्यांचा अधिकार आहे, त्यांनी करत राहावं. पण आम्हाला मात्र वस्तुस्थिती लक्षात घेऊन त्याच्या खोलात जाऊन योग्य प्रकारचा निर्णय घेणं ही आमची जबाबदारी.
सर, पण या सरकारला कुठेतरी टार्गेट केलं जाते का असं वाटतंय? कारण पहिला एक नवाब मलिकांचं आलं, मग आता धनंजय मुंडेंचं आलं, या आधी देखील विविध प्रयत्न झाले, संजय राऊतांची पत्नीला पण बोलवलं, आज एकनाथ खडसेंना ईडीला देखील बोलवलेलं आहे.
एका आपल्या प्रदेश पदाधिकाऱ्यावरती असे आरोप करण्यात आले बलात्काराचे.
ठीक आहे, आता असं आहे की हे म्हणजे ज्यांच्या हातातनं सत्ता गेलेली आहे त्यांच्यात अस्वस्थता समजू शकतो ना मी. पावर आपल्या हातातली येणारी गेली असं वाटतं आणि ती गेल्यामुळं त्याच्याबद्दलची नाराजी असणार, त्याच्यासाठी उद्विग्नता असणार आणि त्यासाठी ज्यांनी हे, हे सगळं काम केलं असेल त्यांना टार्गेट करून त्यासंबंधी त्यांच्याबद्दल त्यांना ठोकण्याच्या संबंधीचं काम करणं मी हे काही फारसं काही त्याच्यात वेगळं समजत नाही. हा राजकीय एक आक्रमकपणानं आरोप करणं आणि एक अशी भूमिका घेण्याचा भाग आहे.
साहेब, गुन्हा गुन्हा दाखल होत नसल्याचं विरोधकांचं म्हणणं आहे.
सर, हिंदी
नाही, गुन्हा दाखल होण्याचं आता हे काम पोलिसांचं आहे, ते काही मी दा दाखल करणार नाही किंवा कोणी करणार नाही. पण गुन्हा दाखल होण्याच्या पूर्वी नेहमी त्या गुन्ह्याच्या खोलामध्ये जाण्याची जबाबदारी असते आणि ती जबाबदारी खोलात जाऊन कसं आहे, कदाचित हे दोन तीन उदाहरणं आली नसती तर काही वेगळी चर्चा झाली असती, पण हे एक दोन तीन एखाद दुसरं समजू शकतो, पण एकापेक्षा अधिक उदाहरणं अशाच प्रकारची ही वेगळी आली की याच्यात असे प्रकार काही व्यक्तींच्या बाबतीत केले हे म्हणल्याच्या नंतर साहजिकच इन्व्हेस्टिगेशन करणाऱ्या यांचं अधिक काळजीपूर्वक याच्यात लक्ष द्यायची गरज आहे. आणि म्हणून गुन्हा दाखल केला नाही वगैरे या प्रश्नाच्या संबंधीचं आज काही त्याचा भाष्य करण्याची आवश्यकता नाही. माझ्या मुंबई पोलिसांच्या पूर्ण विश्वास आहे की ते खोलात जाऊन सत्य पुढं आणतील.
सर, पक्षप्रमुख म्हणून ही वेळ किती आपण बघताय की तारेवरची कसरत आहे, आपले सहकारी पण आहेत पण एका महिलेने आरोप पण केले.
नाही, असं आहे की तारेवरची कसरत वगैरे काही नाही आहे. प्रश्न ज्या वेळेला महिलेनं आरोप केले त्यांच्या संबंधीच्याच या गोष्टी पुढे आल्याच्या नंतर सबंध या प्रश्नाचं स्वरूप बदललेलं आहे आणि त्याचं वास्तव स्वरूप हे पुढं येईपर्यंत आम्हाला थांबावं लागेल.
मौसम हिंदी में अगर आप बता पाए संक्षिप्त में कि कल आपने कहा था गंभीर आरोप है, लेकिन उसके बाद जैसे कड़ियां खुली है कि हनी ट्रैप का मामला है, इससे पहले भी आ, उसी महिला ने बाकी के बाकी के लोगों के ऊपर भी ऐसे ही आरोप किए थे, अब आप कैसे देखते हैं इसको?
नहीं, इसीलिए कि मैंने कल भी कहा था कि ये मामला हम सीरियसली लेंगे, गंभीरता की बात है. किसी महिला ने किसी के खिलाफ, हमारे सहयोगी हो, साथी हो, उनके खिलाफ एलिगेशन सीरियस करने के बाद हम नज़रअंदाज नहीं कर सकते. हमें इस पर ध्यान देना ही होगा और ये ध्यान देने की हमने तैयारी रखी.
मगर बीच इसके बाद मेरा बयान होने के बाद एक दो तीन अलग अलग जगह से अलग विचारों के लोगों के बयान आना शुरू हुआ और इस बयान में जिन महिला ने शिकायत की थी इनके बारे में उन्होंने भी शिकायत करके इससे पहले उनको भी इस तरह के कुछ तकलीफें दी थी, ऐसी बात जब सामने आ गई तो हमें इसकी अलग ढंग से देखने की आवश्यकता है और हमें बॉम्बे पुलिस पर पूरा भरोसा है, वो इसमें जांच ठीक तरह से करेंगे, सच्चाई सामने लाएंगे.
पॉलिटिकली कैसे देखते हैं आप इसको?
लेकिन क्या फिलहाल यह माना जाए पवार साहब कि अभी इस्तीफे की कोई जरूरत नहीं है, इस तरह की कोई मांग पार्टी नहीं रखेगी, इस्तीफे की मांग ऐसी कोई रखेगी नहीं या फिर इस, इस लाइन पर पार्टी?
काहे कि नहीं एक नहीं नहीं एक बार इसमें क्या सच्चाई है ये बात सामने नहीं आती तब तक ये बात इशू नहीं आता. जिस दिन कुछ न कुछ इसमें सच्चाई है ऐसा पता लगेगा तब पार्टी तय करेगी.
लेकिन politically आप इसको कैसे देखते हैं कि महाविकास आघाड़ी के नेताओं के ऊपर ई डी की जांच लगाना, N C B की जांच लगाना, हनी ट्रैप में फंसाने की कोशिश करना, इसको आप पॉलिटिकली कैसे देखते हैं?
Sir
नहीं, पॉलिटिकल बात सीधी है कि भाई भारत सरकार की हुकूमत हमारे हाथ में नहीं है, ये तो हम जानते हैं. और जब ऐसी परिस्थिति होती है तब कुछ सहन करना पड़ता है और ये सहन करने की हमारी तैयारी है, मगर हमें चिंता नहीं क्योंकि सच्चाई क्या है ये बात सामने आ रही है.
sir U P A sir U P A future plans को लेकर कोई
नाही, पण संजय Raut आपल्याला भेटले सर, Sanjay Raut आपल्याला भेटले.
संजय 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 राऊत मला त्यांच्या मुलीच्या काय त्याला साखरपुडा
बैठक है आपकी सोनिया गांधी जी के साथ?
साखरपुडा.
साखरपुड्याचं निमंत्रण एकतीस तारखेला का तीसला काहीतरी आहे, ते देण्यासाठी सहकुटुंब त्यांच्या कन्येसह मला भेटायला आले. हा कौटुंबिक निमंत्रण याच्यासाठी ते आलेले होते.
साहेब साहेब धनंजय मुंडे यांनी निवडणूक अ, शपथपत्रामध्ये माहिती दडवल्याचा आरोप देखील केला जात आहे आपली
बहुत साहब एक, एक सवाल ये,
ते आता बघावं लागेल ते, कारण कसं आहे की त्याच्यात त्यांनी दुसरं लग्न केलं किंवा काय हे अशी माहिती दिली नव्हती किंवा अशी मुलांची किंवा लग्न झालं आहे हे अशी माहिती दिली नव्हती.
मुलांची.
अशी काही प्रकरणे देशात झाली, अगदी अत्युच्च प्रकारच्या माणसांच्याकडनं झाली, पण त्याच्या खोलात मी काही जाऊ इच्छित नाही.
Sir U P A future plans को लेकर कोई बैठक है आपकी सोनिया जी के साथ?
आप दिल्ली जाने
नहीं है, ये ऐसी कुछ हमारे पास दावत नहीं है, मगर ये जो किसानों का जो संघर्ष चालू है इस पर बात कंटिन्यूसली चालू है. अभी भी मेरे पास हमारे दिल्ली के साथी है, लेफ्ट पार्टी के साथी है, सभी के फ़ोन आए थे. और जो भारत सरकार क्या सुप्रीम कोर्ट ने कमेटी अपॉइंट की, ये कमेटी के एक सदस्य ने विड्रॉ होने की बात अनाउंस की और तो इससे जो वहाँ के किसानों की शिकायत है वो शिकायत शायद सच्चाई का आधार शिकायत को है ऐसी दिख रही है और इसलिए इस बारे में हम सोचेंगे क्या करना है, क्योंकि वो किसान भाई उठने के लिए तैयार नहीं है. इस ठंड में जो बैठे हैं इसमें कुछ ना कुछ रास्ता निकलने की आवश्यकता है.
साहेब, दिल्लीमध्ये पन्नास दिवस पूर्ण झाले.
साहेब, उद्यापासून लसीकरणाचा मोठा टप्पा देशात सुरू होतोय. अ, अशी मागणी पक्षाच्या आपल्या एका नेत्यांकडून कळालं की पंतप्रधानांनी स्वतः पहिले लस घेऊन ती सुरक्षित आहे असं लोकांपर्यंत संदेश द्यावा.
कारण का अजूनही लोकांमध्ये थोडा संभ्रम आहे दोन्ही वॅक्सिन मध्ये.
मी माहीत मला मिळालं तर मी लगेच जाऊन करून घेईन. <laughs> त्याच्यात काय असं आहे की त्याच्यात संभ्रम निर्माण करण्याचं काही कारण नाही, कारण पुण्यातली ही सिरम इन्स्टिट्यूट आंतरराष्ट्रीय पातळीवर अतिशय उत्तम काम करणारी संस्था आहे. तीच तशीच ती हैदराबादच्या संस्थेच्या संबंधीच्या सुद्धा लौकिक आहे. आज एका दृष्टीनं या देशातल्या संस्था सगळ्या जगाला या संबंधीचा एक रस्ता दाखवण्यासाठी यशस्वी होतात, त्याच्याबद्दलची शंका मी घेणार नाही.
साहेब, पन्नास दिवस झाले.
पवार साहेब, एक प्रकरण सध्या होतं आहे की अ, अजूनही औरंगाबादचं नामकरण संभाजीनगर झालं नाही किंवा उस्मानाबादचं धाराशिव झालं नाही, पण सीएमओच्या अधिकृत ट्विटरवरनं असं नामांतरण केल्याचं ट्विट येत आहेत आणि त्यावरनं थोडी चर्चा सुरू झालेली आहे.
आमच्यात काही वाद नाही. काय तुम्हाला औरंगाबाद म्हणा, काय धाराशिव नगर म्हणा, आणखीन काही म्हणा, या प्रश्नाकडे एवढं गांभीर्याने मी बघत नाही आणि म्हणून मी त्याच्या भाषेतसुद्धा केली नाही.
साहेब, दिल्लीतल्या शेतकऱ्यांच्या आंदोलनाला पन्नास दिवस पूर्ण झालेले, अजूनही तोडगा निघालेला नाही.
हां, वाहून देऊ. तर तेच आमची तक्रार तीच आहे की एवढी सिरियसली या थंडीमध्ये ते बिचारे बसले. तुम्ही जर बघितलं तर जवळपास पाच किलोमीटरच्या अंतरावरच्या सवन रस्ता त्यांनी व्यापलेला आहे आणि आपल्या वागण्याच्याबद्दल ते अतिशय भक्कम आहेत, कायम आहेत. कोणी संवेदनाशील सरकार असेल तर त्यांनी या शेतकऱ्यांच्या संवेदना जाणून घेण्याची आवश्यकता होती, नाही घेतल्या त्याचे परिणाम होतील.
सर, एक आपसे सवाल यही पूछना था कि राम मंदिर को लेके अब अ, हर स्टेट में जो है वो चंदा इकट्ठा करना शुरू किया है, वी एच पी हो या फिर राइट विंग हो, कैसे देखते हैं आप उसको? जो
नहीं भाई, चंदा भाई किसी काम के लिए चंदा कलेक्ट करना इस संगठन का अधिकार है. हम तो कोई इस बारे में कोई बोलने के लिए तैयार नहीं, मगर हमने सुना, मालूम नहीं सच्चाई कहाँ तक है, कि ये ऐसे काम में राज्य के राज्यपाल भी शामिल हो रहे हैं, ऐसी न्यूज़ कहीं ना कहीं आ गई है. वो न्यूज़ सच होगी तो अजीब बात है.
सर, म्हणजे राज्य आपल्याला असं वाटतं की राज्याच्या राज्यपालांनी ह्या प्रकरणात पडू नये अशा
अशा कामांमध्ये
सहभागी होऊ नये.
कामांमध्ये.
असं आहे की राज्यपाल हे राज्याचे आहेत, सगळ्यांचे आहेत, राज्याचं प त्यांच्याकडे प्रमुख पद आहे आणि अशा वेळेला ज्या प्रश्नाच्या संबंधी उलटसुलट चर्चा लोकांच्यामध्ये होते अशा सगळ्या प्रश्नापासून त्यांनी दूर राहणं हे शहाणपणाचं लक्षण आहे असं वाटतं. चला.
राज्यपाल नियुक्त अजून झालं नाही साहेब.
शरद पवार यांची प्रतिक्रिया. एकूणच धनंजय मुंडे प्रकरणावरती शरद पवार यांनी केलेलं भाष्य, राजीनामा काही घेणार नाही, तक्रारदार महिलेविरोधातच आरोप सध्या होत आहेत. तीन जणांकडून आतापर्यंत त्या महिलेवर अन्य जणांकडून आरोप करण्यात आलेले आहेत, त्यामुळे या प्रकरणाच्या खोलात जावं लागेल. या महिलेवरती भाजप नेत्याकडून सुद्धा आरोप झालेला आहे असं शरद पवार म्हणाले. त्यामुळे तीन जणांकडून त्या महिलेवरती आरोप झालाय आणि सत्ता गेलेल्यांमध्ये सध्या अस्वस्थता आहे, त्यामुळे राजकीय आकसानच हे होतंय, तर चौकशी तर झालीच पाहिजे असं शरद पवार म्हणाले. चौकशीमध्ये महिला अधिकारी असावी असं देखील शरद पवारांनी म्हटलंय. आणि या बातमीसोबतच या बुलेटिनमध्ये आपण सध्या इथेच थांबतोय. नमस्कार.
धोनी भाई काय करता?